नमस्कार.
हा नमस्कार सर.
नमस्कार. ग्रीन प्लॅनेटचं जे श- जमीन वाचवा अभियान आहे, जैविक शेतीचं जे अभियान आहे, तर अ, त्याच्या माध्यमातून आपण हा प्लॉट केलेला आहे.
हां बर. हा प्लॉट केलेला आहे.
ऊस. बरं, आपली
आता हे माझा हा प्लॉट करून दुसरं वर्ष चालू आहे आता. हां, हे आठ हजार पाच आहे.
दुसरं वर्षाचं आहे. आणि कुठलं वाण आहे आपलं आता? आठ हजार पाच आहे. बरं, आपली सुरुवातीला आधी ओळख सांगा मला.
अं, सर माझं नाव महादेव आंबेराव पाटील, राहणार वडणगे, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर.
अच्छा. वडणगे निगवे. हां. अच्छा. तर आपली शेती हायस्कूल पाशी आहे?
आमची शेती वडणगेमध्ये हायस्कूल पशी आहे. हां
हायस्कूल पाशी आहे. हां. तर आपल्या ह्या अभियानमध्ये म्हणजे जे ग्रीन प्लॅनेटचे जे प्रोडक्ट आहेत आपण ह्या प्र ह्या प्लॉटला वापरलेत.
हां हां ह्या प्लॉटला गेली मी आता जवळजवळ बारा वर्षाला वापर चालू आहे माझा.
अच्छा. हां.
तर आता ह्या वा- ह्या नवीन पिकाला आता मी ड्रीपमधनं चालू आहे माझा, आता कंटिन्यू ड्रीपमधनं चालू आहे सगळं.
ड्रीपमधून चालू आहे. चालू आहे.
ह्याच्यामुळं माझा अं, जमिनीमधला फरक, जमिनी भुसभुशीत होणे, लागवडीची क्षमता जी आहे ती मी शंभर टक्क्यातली लागवड ते आता डेली मी तीस टक्केच लागवड टाकते, सत्तर टक्के लागवड म्हणजे कपात झालेली आहे.
हां. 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 कमी केले.
हां, दरवर्षीपेक्षा लाग हा सत्तर टक्के लागवड कमी झाल्या, तीस टक्के लागवड टाकलेली आहे मी आता.
दरवर्षीपेक्षा लागवड आपली सत्तर टक्के लागवड कमी झाल्या. मग लागवड कमी केली म्हणून काय आपल्याला फरक वाटतोय?
लागवड कमी केल्यामुळं मला टॉनिकचा ड्रीपमधनं जास्त फायदा झाला एक ग्रीन प्लांट प्लांटवाल्यांचा, आणि तीस टक्के लागवड माझी ही जमिनीमध्ये भरणीच्या वेळेला मुजवून गेलेली आहे, त्यामुळे तणाचा त्याच्यात प्रादुर्भाव झालेला नाही.
हां. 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 काय प्रॉब्लेम झालेला नाही. हां.
म्हणजे कमी प्रमाणात तण आणि लागवड ज्याला त्याला बरोबर बाबा त्या ऊसाच्या ह्याला पिकाला लागली गेली.
मिळाल्या. आपले जैविक खत वापरल्यामुळे आपल्याला लागवडीचा सत्तर टक्के हे मोठा फायदा झाला आहे.
हा सत्तर टक्के फायदा झाला.
प्लस आपली जमीन चांगली झाली आहे. जमीन कशी झाल्या म्हणताय तुम्ही?
जमीन चांगली, जमीन आता हे बघा भुसभुशीत जमीन झालेली आहे साधारणतः.
जरा मऊ झाल्या म्हणताय. हां.
असं आता बाबा हे असं पूर्ण असे त्याचे भुसभुशीतपणा असा जमिनीला भुसभुशीतपणा आलेला आहे.
पूर्ण माती अशी एकदम जाणवते आपल्याला. आणि आता हे सरासरी किती पेरावरती ऊस आहे आपला आता?
आता साधारणतः हे चौदा पेरा ऊस आहे.
आणि उंची किती असेल या प्लॉटची?
उंची साधारणतः आता बघा ही जी बारा फूट उंची होणार आहे आता, बारा फूट.
बारा फुटापर्यंत असेल. आणि पेराची लांबी वगैरे कशी वाटते आपल्याला?
पेराची लांबी साधारणतः एक नऊ ते दहा इंचाचे पेर आहे आता.
पेर आहे. हां. जाडी पण चांगली आहे.
जाडी पण चांगली आहे त्याची.
बरं, सर्रास जाडी आपल्याला सगळीकडे वाटते असे.
हा सर्रास एकसारखी जाडी आहे.
आता किती गुंठ्याचा प्लॉट आहे आपला?
हा चाळीस गुंठ्याचा प्लॉट आहे, पूर्ण प्लॉट आहे.
चाळीस गुंठ्याचा पूर्ण प्लॉट आहे. सरासरी किती पेरावरती? पेर मोजून दाखवताय मला.
आता साधारणतः या चौदा पिरी ऑलरेडी आहे.
हां.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा, चौदा पेर आहेत आता.
चौदा पेरावरती आहे. सरासरी कधीची लागण आहे आपली?
साधारणतः फेब्रुवारी महिन्यामध्ये लावण केलेलं आहे.
फेब्रुवारीची लागण आहे. आणि फेब्रुवारी दोन हजार वीस.
वीस नाही दोन हजार हा फेब्रुवारी दोन हजार वीस मधली लावण,
आता हा फेब्रुवारी फेब्रुवारी दोन हजार वीस आणि आता हा चालू आहे ऑक्टो सप्टेंबर दोन हजार वीस.
सप्टेंबर चालू आहे आपला,
सप्टेंबर म्हणजे सरासरी सहा साडेसहा महिन्याच्या आसपास लागण आहे.
साडेसहा महिन्याची लागण आहे.
साडेसहा महिन्यामध्ये आपल्याला एवढा चांगला रिझल्ट आपल्याला मिळाला ह्याचा.
हा
जाडी पण म्हणजे एकदम जबरदस्त जाड आहे.
हा एकदम हा
आपण दरवर्षी वापरतोय, आता ॲव्हरेजला ह्या वर्षी आपल्याला चांगला फरक पडणार आहे याचा.
जास्त अवरेजला जास्त पडणार, कारण मी ऊसामध्ये फरक केलेला आहे बरीच वेळ, म्हणजे बरेच वेळा ऊसामध्ये फरक केलेला आहे.
फरक पडणार. बरं, हां हां.
साधारणतः दहा हजार पीक घेऊन बघितला, दहा हजारमध्ये पण मला त्याचा फायदा पडला परत हा या प्रोडक्शनमुळं.
हां, दहा हजार एक. अच्छा अच्छा, आपल्या ह्या प्रोडक्टचा.
आणि परत मी शहाऐंशी रुपये तीस कमी कमी करत आणलेलं आहे.
अच्छा.
आता मी जरा ते ऊसामध्ये बदल करायला लागलो. आठ हजार पाच आता मध्ये नवीन चालू रीती आता गेल्या वर्षीपासून मी चालू केले.
केलं, हां.
गेल्या वर्षी मी एक अर्धा एकर प्लॉट केला, त्याच्यामध्ये मला फायदा पडला. साधारणतः गुंठ्याला मला टन पडला ते.
हां.
आता
सरासरी आपल्या महिने किती महिन्यात तुटतोय ऊस?
सरासरी एक वर्षात बरोबर तोडतोय, बारा महिन्यात ऊस तोडतोय आमचा रेग्युलर
बारा महिने तुटतोय ऊस. बारा महिन्यात जाऊन सुद्धा आपल्या आंतरपीक असून सुद्धा आपल्याला यात मिळते.
मिळते त्यातनं.
आंतरपीक असते ना यामध्ये आपलं?
नाही, आंतरपीक असतंय पण किरकोळ प्रमाणात करतोय.
हां. हां, जास्त ना.
आंतरपीक मी घेतोय, म्हणजे भुईमुंग घेतोय, कधी किरकोळ काय असेल ते सोयाबीन काय असं काहीतरी घेतोय.
सोय, हां, सोयाबीन वगैरे असं काय, हां. अच्छा, तर ह्याच्या वापरांना आपण समाधान आहे.
समाधानी आहे.
बाकीच्या शेतकऱ्यांसाठी काय सांगू शकताय आणि?
नाही, तिने पण माझं मत आहे हे ग्रीन प्लॅनेट वापर करण्यात करण्यात यावा असं माझी इच्छा आहे त्यांच्याकडनं.
वापरा. अच्छा अच्छा, त्यांनी वापरून आधी बघा.
तिने वापरून बघितलेलं चांगलं आहे ना, आमच्या इथं येऊन तिने पण बघितलं तर चालतंय. आम्ही पण शेतकऱ्यांनी इथे येऊन बघाय म्हणून सांगतोय आम्ही प्रत्येकाला.
सांग, बरोबर आहे.
मी गेली बारा वर्षी वापर करतोय, प्रत्येकाला मी सांगतोय वापर करा याचा, आमचा फायदा झालेला आहे.
अच्छा अच्छा.
आम्हाला त्याच्यापासून ग्रीन प्लॅनेटमध्ये टोटली जमिनीचं जी हे आहे ते आम्हाला त्याच्याकडनं चांगलं हां पोत सुधारला जमिनीचा,
जमिनीचा पोत सुधारला आहे चांगला आपल्या. आपल्याला जो म्हणजे जमीन जशी पाहिजे तशी आपली जमीन व्हायला लागल्या.
जशी पाहिजे तशी जमीन होत्या, भुसभुशीत जमीन, नांगरटीला कशाला त्रास होत नाही त्याचा.
हां. तर ह्याच्या वापरान तुम्ही समाधान आहे.
समाधानी.
तर मुलाखत दिल्या दिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.
नमस्कार.
नमस्कार.